मिरजेत डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा तालुक्यात अलिबाग यांच्या वतीने नदीवेस्त शास्त्री चौक म्हैसाळ रस्ता या परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले यावेळी जवळपास अडीच टन कचरा गोळा करण्यात आला या अभियानात एकशे वीस सदस्यांनी सहभाग घेतला होता यावेळी सौसुमंताई खाडे नांदेड उपजिल्हाधिकारी अनुप पाटील उपस्थित होते डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं रेवेरी जिल्ह्यात एकाच वेळी आठ ठिकाणी अशा प्रकारे स्वच्छता अभियान राबवण्यात आले आहे महाराष्ट्रभूषण नानासाहेब धर्माधिकारी आणि आप्पासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून मागील पन्नास ते साठ वर्षापासून देशसेवेचं आणि समाजसेवेचं अखंड व्रत घेऊन या ठिकाणी स्वच्छता मोहीम असेल आरोग्य शिबिर असेल वृक्षारोपण असेल दुसनमुक्ती शिबिर असेल या माध्यमातून समाजची सेवा करण्याचं कार्य या प्रतिष्ठानमार्फत सुरू आहे त्याचाच भाग म्हणून निरज शहरामध्ये आज हा उपक्रम सामाजिक उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्या ठिकाणी राबवण्यात आला या उपक्रमामध्ये स्वतःचा वेळ या ठिकाणी आमोली असून देखील सर्व मंडळींनी या ठिकाणी स्वतः उपस्थित राहून या समाजसेवेला योगदान दिलं आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो असाच मंडळे सरांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी हे सर्व लोकांना एकत्रित करून प्रदेशांच्या माध्यमातून मिरज शहरामध्ये स्वच्छतेची एक मोहीम राबवली भविष्यात याच पद्धतीने अतिशय चांगली मोहीम देखील या प्रदर्शनाबद्दल राबवली जातेसाहेब धर्माधिकार्फत स्वच्छता अभियान चालू होतं तर त्या कार्यक्रमासाठी यात आम्हाला संधी मिळाली आणि इथे सर्व साधकांनी एवढं छान काम केलं की पूर्ण शास्त्री चौक ते मिरज सॉरी म्हैसाळ रोडपर्यंत त्यांनी सगळं स्वच्छ करून आणि हा कार्यक्रम सर्व ठिकाणी छानपैकी राबवला त्यांनी त्यांचा मल वेळ देऊन हा कार्यक्रम केल्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद माग